निवडणूक रणधुमाळीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात पहिलाच मोठा भूकंप झालेला आहे. महापालिका निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला असा धक्का बसेल याची कल्पना देखील कोणी केलेली नव्हती. पक्षाचे महानगर प्रमुख, संघटन मजबूत ठेवणारा चेहरा आणि महापालिकेतील अनुभवी नेता रेणुकादास उर्फ Rajuv Vaidya यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश करून ठाकरे गटाच्या गळतीवर शिक्कामोर्तब केलाय. हा केवळ एक राजीनामा नाही, हा ठाकरे गटाच्या शहरातील नेतृत्वावर उठलेला मोठा प्रश्न आहे. गेल्या काही महिन्यांपासून माजी महापौर, नगरसेवक, पदाधिकारी एकामागून एक पक्ष सोडत असताना आता थेट महानगर प्रमुखच भाजपात गेल्यानं उबाठा गटाची छत्रपती संभाजीनगरमधील पकड ढासळल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येतं. हिंदुत्ववादीसाठी काम करताना अडचणी येत होत्या, स्थानिक गटबाजीमुळे कुचंबना झाली, असा थेट आरोप करत राजू वैद्य यांनी ठाकरे गटाच्या अंतर्गत वादावर बोट ठेवलेला आहे. तर दुसरीकडे भाजप आणि महायुतीसाठी हा प्रवेश मनोबल वाढवणारा ठरतोय. महापालिका रणसंग्रामाच्या तोंडावर झालेला हा पक्षांतराचा स्फोट आता राजकारणाची दिशा बदलणार का, हा प्रश्न संपूर्ण शहराला पडलेला आहे. नेमकं त्यांच्या जाण्याने काय बदल होणार आहे तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यातील महानगरपालिका निवडणुकांचा रणसंग्राम आजपासून अधिकृतपणे सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण की मंगळवारपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होताच राजकीय हालचालींना वेग आला आहे. आणि या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा आणि पहिला धक्का बसलेला आहे. पक्षाचे महानगर प्रमुख रेणुकादास उर्फ Rajuv Vaidya यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत थेट मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला. हा केवळ एक नेत्याचा पक्षप्रवेश नाही, तर आगामी महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटासाठी हा एक गंभीर इशारा मानला जातोय. छत्रपती संभाजीनगर शहरात गेल्या काही महिन्यांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणावर गळती लागलेली. आतापर्यंत तब्बल 8 माजी महापौरांनी पक्षाला जय महाराष्ट्र करत पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि त्याचबरोबर 12 ते 15 माजी नगरसेवकांनी देखील पक्षत्याग करत शिवसेना किंवा भाजपमध्ये वाटचाल धरलेली आहे. पदाधिकारी, कार्यकर्ते यांचीही रोजची गळती ठाकरे गटाची शहरातील पकड कमकुवत करत असल्याचं चित्र आता स्पष्टपणे दिसून येत आहे. सोमवारी म्हणजेच 22 डिसेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख रेणुकादास उर्फ Rajuv Vaidya यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नावे पत्र पाठवत आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची माहिती दिली होती. राजीनाम्याचं कारण त्यांनी वैयक्तिक असल्याचं नमूद केलं होतं, मात्र अवघ्या 24 तासात त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं या वैयक्तिक कारणामागील राजकीय वास्तव आता उघड झालेलं आहे.
भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राजू वैद्य यांनी आपल्या भूमिकेचं स्पष्ट स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी कॉलेज जीवनापासून हिंदुत्वासाठी काम करत आहे, मात्र शिवसेना ठाकरे गटात राहून हे काम करताना अनेक अडचणी येत होत्या. स्थानिक नेत्यांच्या गटबाजीमुळे कुचंबना होत होती. आता भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे त्या अडचणी दूर होतील, असं वैद्य यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. गेल्या 2 वर्षापासून अतुल सावे आमच्या पक्षात या असा आग्रह धरत होते आणि आज तो क्षण जुळून आलेला आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. राजू वैद्य यांचा राजकीय प्रवास पाहता ते केवळ एक पदाधिकारी नसून संभाजीनगरच्या राजकारणातील अनुभवी आणि संघटनात्मक चेहरा मानले जातात. रेणुकादास वैद्य हे भारतीय विद्यार्थी सेनेच्या छत्रपती संभाजीनगरमधील प्रमुख शिलेदारांपैकी एक होते. शिवसेनेनं त्यांना महापालिका निवडणुकीत उमेदवारी दिली आणि पहिल्याच निवडणुकीत त्यांनी क्रांती चौक वार्डातून विजय मिळवला. त्यानंतर ते पुन्हा याच वार्डातून नगरसेवक म्हणून निवडून आले. पुढे तिसऱ्यांदा त्यांनी विद्यानगर वार्डाचं प्रतिनिधित्व देखील केलं. महापालिकेत त्यांनी 2 वेळा सभागृह नेता म्हणून जबाबदारी देखील सांभाळली. तसेच स्थायी समितीचे सभापती म्हणून देखील त्यांनी प्रभावीपणे काम केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान त्यांच्यावर प्रभारी जिल्हा प्रमुख म्हणूनही जबाबदारी देण्यात आलेली होती. त्यामुळं राजू वैद्य यांचा पक्षत्याग हा ठाकरे गटासाठी केवळ प्रतिकात्मक नाही, तर संघटनात्मक दृष्ट्या देखील मोठा धक्का मानलेला जात आहे. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सर्व नव्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. यावेळी राज्याचे इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय केनेकर, आमदार शंकर जगताप, जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे, शिरीष बोराळकर, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण म्हणाले की विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्रासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार पूर्णपणे समर्पित आहे. या नेतृत्वाच्या कार्यानं प्रेरित होऊनच वैद्य यांच्यासारख्या अनुभवी नेत्यांनी भाजपवर विश्वास टाकलाय. त्यांच्या प्रवेशामुळे संघटन मजबूत होईल. मंत्री अतुल सावे यांनीही राजू वैद्य यांच्या अनुभवावर भर देत म्हटलेलं आहे की संभाजीनगरच्या राजकीय क्षेत्रात राजू वैद्य यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. पुढील काळात ते निष्ठेनं भाजपच्या विचारधारेचा प्रचार करतील आणि शहराच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका बजावतील. स्वतः राजू वैद्य यांनीही आपली भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित करत सांगितलं की संभाजीनगरच्या विकासासाठी आणि हिंदुत्वाच्या संरक्षणासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पक्ष जी जबाबदारी माझ्यावर सोपेल ती मी प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडेन. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर झालेला हा पक्षप्रवेश ठाकरे गटासाठी मात्र मोठी धोक्याची घंटा ठरत असून महायुतीसाठी हा मनोबल वाढवणारा क्षण ठरतोय. आगामी काळात आणखीन कोणकोणते चेहरे पक्षांतर करणार याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. संभाजीनगरमधील ही राजकीय उलथापालथ येत्या निवडणुकांमध्ये मोठे परिणाम घडू शकतात, यात मात्र कुठल्याही प्रकारची शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.